ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. तर त्या 5,500 कंपन्यातील आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास केल्याशिवाय ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष निघत नसतो. परंतु त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींकडे वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, मी जे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असतो. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास मिळतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे 88 नंबरची कंपनी असलेल्या इंडियन हॉटेल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ आपण आत्ता बनवत आहोत. तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तो व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास मिळेल. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे इंडियन हॉटेल व इंडियन हॉटेल ही कंपनी मित्रांनो हॉटेल, रिझॉर्ट अँड रेस्टॉरंट ह्या सेक्टरमधील आहे. तर मित्रांनो, इंडियन हॉटेल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत ITC hotel, EIH, Chalet hotel, travel फूडसर, तसेच वेंटिव्ह Hospita, Leela places, lemon tree, West life foods, sapphire foods. मित्रांनो, इंडियन हॉटेल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत, तसेच अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ किंवा तुम्हाला हवे असलेल्या आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 24 नोव्हेंबर 2025 आणि आज इंडियन हॉटेल ह्या कंपनीचा एक शेअर 721 रुपये 15 पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. म्हणजेच त्याची आजची करंट व्हॅल्यू आहे 721 रुपये 15 पैसे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व 13 महिन्यात त्याची कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर इंडियन हॉटेल ह्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय किंमत जर बघितली तर ती होती 894 रुपये 90 पैसे आणि 52 वीक लो किंमत जर बघितली तर ती होती 772 रुपये 60 पैसे. तर मित्रांनो, इंडियन हॉटेल ह्या कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास 2 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास ती होती 416 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास 5 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास ती होती 91 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागे गेल्यास इंडियन हॉटेल ह्या कंपनीच्या शेअरची 10 वर्षातील कमीत कमी किंमत होती 60 रुपये 22 पैसे. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचं म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीची शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीची शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, इंडियन हॉटेल ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 1,02,650 करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही आपल्या शेअर बाजारातील सुमारे 88 नंबरची सर्वात मोठी कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे व तो किती झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, इंडियन हॉटेल ह्या कंपनीला 2025 साली 1961.25 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 1201.59 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 971.43 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली ह्या कंपनीला काहीही नफा झाला नव्हता, उलट 222.40 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, 2021 साली ह्या कंपनीला 604.21 करोड रुपयाचा तोटा झाला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते सध्या कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत. ते थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, इंडियन हॉटेल ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. त्यांचा हिस्सा इंडियन हॉटेल ह्या कंपनीत 38.12% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक बघितले तर ते आहेत FII, म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा इंडियन हॉटेल ह्या कंपनीत 26.14% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहे DII, जे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मग आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा इंडियन हॉटेल या कंपनीत 19.55% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण इंडियन हॉटेल ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, मित्रांनो, इंडियन हॉटेल ह्या कंपनीला 2021 साली 604.21 करोड रुपयाचा तोटा झाला होता. त्याच तोट्याचं 2025मध्ये नफ्यात रूपांतरण झालेलं आहे व नफा तो 1961.25 करोड रुपये झालेला आहे. म्हणजे ही कंपनी तोट्यात असलेली आत्ता नफ्यात आलेली आहे. म्हणजे मागील 3 वर्षापासून ह्या कंपनीला सतत नेट प्रॉफिट होतोय. त्यामुळेच इंडियन हॉटेल ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 416 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 91 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी ती कमीत कमी किंमत म्हणजे 60 रुपये 22 पैशाला मिळत होता, तोच इंडियन हॉटेल ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 721 रुपये 15 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर इंडियन हॉटेल ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी 416 रुपये. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर इंडियन हॉटेल ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी एक शेअर्स घेतला असता 416 रुपयाला होता, 5 वर्षापूर्वी 91 रुपयाला होता, 10 वर्षापूर्वी 60 रुपये 22 पैशाला होता. आणि त्याच्यात जर एक एकच शेअर जर समजा घेतला असता तर 2 वर्षापूर्वी गुंतवलेल्या 416 रुपयाचे, 5 वर्षापूर्वी गुंतवलेल्या 91 रुपयाचे, 10 वर्षापूर्वी गुंतवलेल्या 60 रुपये 22 पैशाचे आत्ता करंट व्हॅल्यूला 721 रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर इंडियन हॉटेल ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी 60 रुपये गुंतवले, त्याचे आत्ता 721 रुपये झालेले आहेत. म्हणजेच ह्या कंपनीनं सुमारे 11.97 पट म्हणजे जवळजवळ 12 पट इतका परतावा नफा दिलेला आहे. म्हणजेच मित्रांनो बघा, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर ज्या किती पट परतावा मिळाला असता हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो? शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार जी कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. परंतु इंडियन हॉटेल ह्या कंपनीत ते फक्त 38.12% आहे. म्हणजेच काय, तर ही कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की इंडियन हॉटेल ही कंपनी मागील 3 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50% कमी आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो उत्तम कंपन्या बघण्यासाठी आपण जे सर्व कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवलेले आहेत तर त्यातील बऱ्यापैकी तुम्ही व्हिडिओ पहा, त्यातून तुम्हाला उत्तम कंपनी कशी असते याचं एक मार्गदर्शन मिळेल. तर मित्रांनो ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. वार्षिक विश्लेषणानुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो इंडियन हॉटेल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी इंडियन हॉटेल तसेच इतर कंपन्यांच्या अभ्यासाचे सुद्धा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.